अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार, बोरगाव टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आमचं जे टॅगलाईन आहे तुम्ही वारंवार ऐकताय की महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. तर महाराष्ट्र व भारत म्हणायचं कारण काय आहे की बाबा महाराष्ट्राच्या बऱ्याच बॉर्डरवर आणि बाहेरही आम्ही काम करत असतो. तर आज आपण आलेलो आहे की बाबा कर्नाटकमधल्या कागवाड गावामध्ये आलेलो आहे, जे चिको बेळगाव जिल्ह्यामध्ये येतं, चिकोडी तालुक्यामध्ये येतं. तर आज या कागवाडमध्ये आमचे शेतकरी दादा आहेत की बाबा त्यांनी लास्ट दोन तीन वर्ष किंवा बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वेगवेगळे औषधं वापरलेले आहेत, ट्रीटमेंट घेतलेले आहेत, जे कन्सेप्ट आहेत ते कन्सेप्ट फॉलो केलेले आहेत. आज दादांचा खूप चांगला आल्याचा प्लॉट आहे. आज तुम्ही बघत आहे की बाबा महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आमच्या भागामध्ये, ह्या भागामध्ये तर प्रचंड मोठा पाऊस झालेला आहे, पण अशा पावसामध्ये पण बघत राहण्यासारखा प्लॉट आल्याचा आलेला आहे. तर ह्यासाठी काय ट्रीटमेंट केलेलं आहे त्यांनी, काय मॅनेजमेंट केलेलं आहे, कारण का सांगणं आमचं काम आहे, सांगणं सोपं आहे, सल्ला देणं खूप सोपं आहे, पण प्रॅक्टिकली काम करणं खूप अवघड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज दादांच्याकडनं आपण समजून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा एकदा तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव आहे अजित बेडगे आणि हे माझा मुलगा प्रसन्न बेडगे. गाव कागवाड आहे आणि तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
ओके दादा, तुम्ही ह्याच्या आधी कुठली कुठली पिकं केलेली आहेत शेतामध्ये?
याच्या याच्या पहिले कलिंगड केलं होतं आणि कलिंगडमध्ये सुद्धा मला एक अडीच लाख रुपये प्रॉफिट झालं होतं.
ओके, प्रॉफिट आला होता. ओके, हा
त्यानंतर का काकडी केलं होतं, काकडी पण बरेच झालं होतं. त्यानंतर चांगलं प्रॉफिट झालं होतं.
चांगला प्रॉफिट आला होता.
त्यानंतर हे आल्ला केलेले, पहिल्यांदा केलेले मी.
ओके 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 मग आलं आलं लावायचा का निर्णय घेतला जात तुम्ही?
हां हां
काय ह्याच्या आधी लावत होता तुम्ही, काय नवीनच लावला?
आल्ला नाही नाही हे हे पहिल्यांदाच लावलं.
ओके
आणि माझा मुलगांचा विचार होता ते आल्ला लावायचा, पाहुणे लावलं होतं श्रीटील एक पंचवीस एकर.
ओके हा
त्यांनी सांगितलं आल्ला लावा. मग आम्ही त्यांना हे देवी कुमारला कन्सल्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला बी सांगितलं कुठलं आणायचं काय आणायचं, तर सगळं व्यवस्थित झालं.
कन्सल्ट केलं. हा ओके.
आम्ही रहमतपूरवरून सांगितलं.
म्हणजे जे आमच्या आता ह्या प्लॉटला पूर्ण मॅनेजमेंट आणि नियोजन आपले मॅनेजर आहेत दिव्यकुमार सर, त्यांनी केलेले आहेत. त्यांच्या वेळात, कारण का ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात, त्यांना वेळ नसतो, पण एक दिवस राखून ठेवून किंवा रविवारचं येऊन ते बऱ्याच इथल्या भागामध्ये आणि त्यांना कन्नड येत असल्यामुळं समजून सांगून काम करत असतात. तर तुम्हाला जे कोण आमच्या टीममधले आहेत बाबा, की त्यांची माहिती सांगायची पद्धत किंवा माहिती किंवा जे काही ट्रीटमेंट देतात ते कसं वाटतं तुम्हाला?
नाही, फार छान आहे.
हा
कारण एवढ्या पावसात राडीतसुद्धा पूर्ण प्लॉट फिर फिरूनच आम्हाला ते सगळं पाण्याचं व्यवस्थापन किंवा खताचं व्यवस्था व्यवस्थापन किंवा बुरशी कीटकनाशक सगळं ते व्यवस्थित आम्हाला समजून सांगितले आणि त्यांनी सांगितलं तसं आम्ही केलेले पण आहे.
हा हा हम्म हम्म ओके ओके.
हां, आता या प्लॉटला चार महिने दहा दिवस झाले.
आता ह्या प्लॉटला किती दिवस झाले त्यांना म्हणायचं आपल्या? चार महिने दहा दिवस झालेले आहेत.
हां,
शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉट बघू शकता, पूर्ण एकसारखा प्लॉट आहे, बऱ्यापैकी कमरेपेक्षा वर प्लॉट आज आलेला आहे आपल्याला. तर लावत असताना तुम्ही काय काळजी घेतली बाबा, की हे कशा पद्धतीने केलेलं आहे इथं?
लावताना एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे सगळं रान वगैरे हे करून बेड पाडून नंतर ते बेसल डोस टाकून परत एकदा ते रोटर मारून बेड काढलं आणि ठिबक पाईप टाकून ठिबक पाईपचं एक वीट इकडं आणि इकडं आणि इकडं पण एक वीट असे बॅ डिस्टन्स सोडून आणि कुदळनं हे करून त्यानं लावलेलं आहे ते.
हा हा. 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 ओके. असं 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 लावलेलं आहे, हे करून लावले लावलेलं आहे.
हां,
मग हे बी लावल्यानंतर सुरुवातीपासूनच तुमची चांगली वाढ होत आली, त्याला व्यवस्थित कन्सल्टन्सी केल्यामुळे होत आली सगळी तुमची वाढ.
हो होय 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 होय.
हो.
बरं, ह्यामध्ये तुम्हाला काय अवघड वाटलं काय सोपं वाटलं करताना?
काय अवघड नाही आहे.
कायच अवघड नाही.
कायच अवघड नाही.
तुमच्या देवकुमार सांगितलं ते आम्हाला
हा,
<laughs>
काय घरातला माणूस सांगितल्यासारखं आहे.
काय काय सांगायचं अवघड नाही आहे.
आणि
<coughs> आता ह्यामध्ये काय होतं बऱ्याच वेळेला की आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होतं की आलं अद्रक सारखी पिकं लावायची किंवा ऊस लावायचं, तर ह्याच्या कम्पॅरिझनला तुम्हाला काय वाटतं की कुठली पिकं केलेली चांगलं?
म्हणजे चांगलं आहे, पण आपल्या फक्त रेट मिळालं तर याच्यात भरपूर फायदा आहे.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हां, रेट आमच्या हातात नाही आहे, पण पिकवून आमच्या हातात आहे.
हा, पिकवणं.
आणि तुमचं गाण्यात दे बोरगाव टेक्नॉलॉजी तर फार चांगलं आहे.
ओके, बरोबर बरोबर बरोबर.
तुमचं काही प्रोडक्ट तर लई भारी आहे. हां हां,
आता मला सांगा की सर्वसाधारणपणे हे करत असताना तुम्हाला सर्व किती खर्च आलेला आहे आता? तुम्ही त्याचा काही हिशोब लिहून ठेवलाय?
हिशोब ते आ- लिहून ठेवलं नाही, पण अंदाज सांगतो मी, एक अडीच लाखपर्यंत आले सगळं मिळून
हा,
बी बी
एक एकरला
एक एकरला
बीच बी धरून
वीस एकर धरून.
बीच एकशे पासष्ट रुपये किलोने घेतले
वीस एकर धरून
बीच
आपण.
Okay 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 okay
बीच जरा महाग पडलं.
बी माग पडलं.
okay okay. एक टन घेतलेलं बी आपण.
हा, एक एक
अं, एक टन होतं त्यांचं,
हा,
होतं पण आडी लावून आठशे किलो,
ते अडी लावून ठेवल्यामुळे ते साडेआठशे किलो झालं.
ओके Okay okay.
साडेआठशे किलो झालं.
शेतकरी मित्रांनो, अडीच लाख रुपयाचा सर्वसाधारणपणे खर्च आलेला आहे. पण ह्या अडीच लाखामध्ये लास्ट इयर तुम्हाला माहिती आहे की बाबा शेतकऱ्यांच्या बियाचा रेट हा एकशे पासष्ट रुपये किलो गेला होता. ज्या वेळेला आपण आडी लावलेल्या बिया असतात तर त्याचा काय विषय होत असतो की आडी लावलेल्या बिया ह्या आपल्या कमी होत असतात वजनाला, मग त्याचं व्हॅल्यू वाढवतात. म्हणजे समजा मार्केट रेट एकशे चाळीस रुपये एकशे वीस रुपये असलं तर आडी लावल्यावर त्याचं वजन कमी होतं, त्यामुळे त्याचा रेट हा एकशे पासष्ट रुपये प्लस ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला लागला असणार आहे.
होय.
त्याच्यामुळं जवळपास एक लाख सत्तर हजार रुपये ह्यांचं कॉस्टिंग हे बियाला लागलेले आहेत आणि त्याच्या पुढं अडीच लाख म्हणजे सर्वसाधारणपणे ऐंशी हजार रुपये हे तुम्हाला ट्रीटमेंटमध्ये खर्च आलेला आहे.
हं.
तर बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो, आता हे दादांचं पहिलंच वर्ष आहे. हा प्लॉट बघता मिनिमम ह्या प्लॉटला अठरा ते वीस टन आपलं या पहिल्या वर्षीचं उत्पादन येणार आहे. जर का हा प्लॉट चांगला आहे, समजा मार्केट रेट हा कमी असला तर आपण याला दुबार ठेवू शकतो, रटून क्रॉप ठेवू शकतो आणि रटूनमध्ये हा प्लॉट शंभर टक्के पंचवीस ते तीस टनापर्यंत जाऊ शकतो. हे डोळं झाकून आपल्याला विश्वास आहे, कारण का एवढ्या वर्षाची बोरगाव टेक्नॉलॉजी प्रॅक्टिस आहे, हजारो शेतकऱ्यांना आपण ट्रीटमेंट दिला आहे. तर एक लमसम गणित तुम्हाला मी सांगतो की समजा आपण एक पहिल्या वर्षीच काढायचा निर्णय घेतला आठ महिन्यांना, आता या प्लॉटला किती महिने झालेत आपले?
चार महिने दहा दिवस.
चार महिने दहा दिवस.
चार महिने दहा दिवस झालेले आहेत आणि आपण आता अजून चार महिन्यांना जर का हा प्लॉट काढायचा ठरवला तर बऱ्यापैकी वीस टन, अठरा ते वीस टन आपल्याला उत्पादन मिळणार आहे. मार्केट रेट सर्वसाधारणपणे ह्या वर्षी आमचा अंदाज आहे की चाळीस ते ऐंशी रुपयाच्या दरम्यान राहील. समजा कमीत कमी चाळीस रुपये जरी राहिला तरी चाळीस टना चार दोन्ही आठ लाख रुपये आपले होणार आहेत. आतापर्यंत अडीच लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे आपली, अजून एक पन्नास हजार जरी इन्व्हेस्टमेंट आली तर तीन लाख इन्व्हेस्टमेंट राहते. आठ लाखातनं वजा केलं आपण हे तर पाच लाख रुपये हा नेट प्रॉफिट आपल्याला ह्यामधून मिळू शकतं. पण हे सोपं नाही आहे. मी आता मधीपर्यंत आलेलो आहे, ह्याच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे की बाबा हे करत असताना तर तुम्हाला भांगलणीचा प्रॉब्लेम मेजर आला असणार आहे, त्यासाठी तुम्ही कसं केलेला?
होय, पावसामुळे आलं
पावसामुळे पाऊस खूप
पावसामुळे भांगलण जास्त आलेला आहे.
टाईम नाही.
झाला, त्यामुळे जरा शेड्यूल मागं पुढं झालं.
हा
आत्तापर्यंत ॲक्च्युली तीन भरणी झायला पाहिजे होतं, ते दोनच
व्हायला पाहिजे,
बरोबर बरोबर,
झाले.
दोनच भरणी झाल्या.
दोनच भरणी झालेली आहेत.
हां.
आणि भरणीला ट्रॅक्टर तुम्ही इथनं स्वतः
नाही,
नाही नाही, नरवाडवरून आणलं,
घेतला काय मागून घेतला?
मागून घेतलं बेडवरनं.
मागून
हळदचं स्पेशल
हा,
हळदचं स्पेशल
आहे बेड.
हळदचं स्पेशल बेड माग मागवून घेतला.
त्यांनी तयारच केलं.
हां.
ओके. आता ह्या सगळ्यामध्ये आता काय होतं की आता समजा ऊस लावलंय, शेतकऱ्यांना काय वाटतं ऊस बरं वाटतंय, तर का बरं वाटतंय की बाबा नुसतं पाणी सोडलो झालं, तसं ह्याला ऊसापेक्षा लई काम आहे काय सोपं आहे त्यापेक्षा पण?
काम कमी आहे
हा
ऊसापेक्षा तर काम कमीच आहे,
पण भांडवल पाहिजे मेन.
कमी आहे, फक्त भांडवल पाहिजे.
पण भांडवल पाहिजे आणि
हां.
पण हा आता तुम्ही ज्या विषयावर आला की कारण आम्ही आम्ही आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगू समजून सांगायचा प्रयत्न करतोय की भांडवल पाहिजे, बरोबर आहे, पण भांडवल कुठल्या धंद्याला लागत नाही असं पण आहे.
धाडस पाहिजे. असं
<laughs>
आज समजा आपल्याला दुकान काढायचं आहे, काही काढा तुम्ही छोटं छोटं, आज साधं भेळगाडा जरी काढायचा म्हटला तरी त्याला पण भांडवल आलेलंच आहे. पण आज भेळगाडावाल्याला जर का आपल्याला त्याचा प्रॉफिट रेशो काढायचा म्हटला तर त्याला सकाळी उठायला पाहिजे, चिंचेचं पाणी करून ठेवायला पाहिजे, दिवसभर त्याचं हे करायला पाहिजे, दिवसभर उभं राहायला पाहिजे, झाल्यावर ताटं धुवून सगळं ठेवायला पाहिजे, मग तो कुठं तरी एक पाचशे हजार रुपये रोज मिळवतोय.
हो. हो, ते मेहनत आहे.
होय.
मग समजा तो हजार रुपये जरी रोज मिळवत असला तर महिन्याचे झाले तीस हजार रुपये, आणि तीस हजार गुणिले वर्षाचे बारा त्रिक छत्तीस, तीन लाख तीन लाख साठ हजार रुपये तो मिळवला.
छत्तीस तीन लाख साठ हजार.
आपलं हे कॅल्क्युलेशन मगाशी काढलो त्यामध्ये आपण पाच लाख रुपये मिळवले. मग ह्यामध्ये एवढं काम आहे काय बाबा त्यापेक्षा आपल्याला?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
काम काम कमी आहे आणि
हा,
खूप कमी आहे.
ड्युरेशन कमी आहे की.
ड्युरेशन पण कमी आहे,
हां हां.
ड्युरेशन कमी आहे आणि दीड वर्ष पाहिजे.
उसाला ते दीड वर्ष पाहिजे, याला आ- आठ नऊ महिन्यात येते.
आठ नऊ महिन्यामध्ये पाहिजे.
हं.
तर शेतकरी मित्रांनो सांगायचा उद्देश हाच आहे की बाबा आपण शेती हा आपला खूप चांगला बिझनेस आहे, फक्त त्याला आपण नरेटिव्ह सेट झाल्यात की बाबा शेतीमधनं काय येतच नाही, फायदा होतच नाही, नुकसानच भरलेलं आहे, आमचं असं झालं, सरकार काय करत नाही, ह्या गोष्टीला सगळ्या फाटा द्यायचा आपल्याला, पुढे जायचं आहे. दादा ह्याच्या आधी तुम्ही जे कलिंगड वगैरे केला तर त्यामधले एकदा अनुभव मला सांगा ना की बाबा कलिंगड करत असताना काय काय अनुभव आले तुम्हाला?
नाही, कलिंगड तर लय फार छान आहे.
हा बरोबर, ओके.
दोन महिन्याचं पीक आहे, दोन महिन्यात एकदम येते. फक्त टाइम टू टाइम करायला पाहिजे व्यवस्थित त्यांना.
कलिंगडला तुमची किती इन्व्हेस्टमेंट लागली त्यामध्ये?
कलिंगडमध्ये जास्त नाही, मला एक चाळीस पन्नास हजारपर्यंत आले होते.
चाळीस पन्नास रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट आली.
हां.
आणि त्याचे रिटर्न किती किती रुपये झाले तुमचे त्याचे विकल्यावर?
मला दोन दोन लाख ऐंशी हजार झाले होते.
दोन लाख ऐंशी हजार झाले, म्हणजे बऱ्यापैकी दोन अडीच लाख रुपये तुमचं नेट प्रॉफिट झालं दोन महिन्यामध्ये.
हां. होय, दोन महिन्यामध्ये.
आणि अकरा रुपये दर होता फर्स्ट मालला.
ओके ओके, अकरा रुपये दर होता. ओके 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 ओके. आणि होलसेलमध्ये देऊन, ठोकमध्ये देऊन आपण स्वतः विकलो असतो
मग होलसेल हा देऊन टाकलेला आहे.
नाही, सेकंड मालच कमी निघाला याचा,
सेकंड मालच कमी निघाला, हे
कमी निघाला.
ह्यामुळे फायदा झाला
ते कशामुळे तुमचं साईज चांगली झाली?
फायदा झाला.
साहेब.
तुमचं सेटिंग आणि तुमचं जे औषध घेतला यामुळे खूप आम्हाला हा
हा, हॅरियरचा स्प्रे घेतला होता.
हां हां.
खूप आम्हाला हे झालं.
शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजीचं हॅरियर नावाचं जे औषध आहे, बेसिकली दोन गोष्टी आहेत त्यामध्ये, जे कोण कलिंगड करत असतील त्यांचं एक कानावर असू दे म्हणून तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला आपली सेटिंग शेतकरी मित्रांनो छोटी असते, बोरापेक्षा लहान सेटिंग असते, म्हणजे वटाणा आणि बोराच्या ह्या मधली ज्या वेळेला आपली एक सेटिंग असते त्यावेळेला हॅरियर प्लसचा हा आता कंपल्सरी मारला पाहिजे. त्यामुळं काय होतं की त्यामध्ये एक असा हार्मोन आहे जे तुमच्या डेटाकडची बाजू सेफ करते आणि त्यामधनं न्यूट्रिशन आणून तुमच्या कलिंगडला प्लस साईज करायला खूप चांगली मदत करत असते. पण त्याचा एक अट आहे की बाबा तुम्हाला त्या स्टेजला पर्टिक्युलर ते मारावं लागतो स्प्रे, नंतर मारून त्याचा काही उपयोग होत नाही. ही एक पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, जरी समजा तो स्प्रे चुकला तरी पण नॉर्मल स्प्रेमध्ये हॅरियर नावाचा आपला एक मॉलिक्यूल आहे, तो I B T A बेसमध्ये आहे, मार्केटमध्ये कुणाकडेच नाही तो हार्मोन. तर त्या हार्मोनमुळे काय होतं की एक चांगल्या प्रकारची साईज आपल्याकडे व्हायचं काम करत असतं, त्यामुळे कलिंगड चांगलं होतं. तुमचं बी ग्रेड वगैरे काय जास्त निघालं काय ए ग्रेड?
नाही, ए ग्रेड जास्त निघालं, बी ग्रेड
ए ग्रेड जास्त झालं.
ए ग्रेड जास्त निघालं.
कमी निघालं.
तर हे वैशिष्ट्य आहे की बाबा तो हात घेतल्यामुळं. आता अद्रकीमध्ये तुम्हाला अजून काय अवघड तर काय वाटत नाही, सगळं सोपं आहे.
ते तर सोपं आहे.
ह्याला काय काय कशा कशाचे स्प्रे घेतले तुम्ही?
एक सेवन रेसचं घेतलेलं आहे.
सेव्हन रेसचा स्प्रे मारल्यावर तुम्हाला काय फरक वाटला?
स्टार्टअपचा खूप
नाही, फरक वाटला. ते पाठीमागचं प्लॉट पाठीमागं होतं, ते ह्याचं
हा,
याच्याबरोबर झालं लेवलला.
ह्याच्याबरोबर लेवल झाले, म्हणजे उंची वाढली, फुटवे वाढले, काळोखीपणा पण वाढले, डॅमेज पण व्हायचं सगळं कंट्रोल झालं.
बरोबर जरा कमी बरोबर आलं. हां, उंची वाढले, उंची वाढले. हां हां.
कमी झालं, कंट्रोल झालं.
अं, तर शेतकरी मित्रांनो हेच आहे, सेव्हन रेज जो मॉलिक्यूल आहे तो काय काम करतो की बाबा कुठलंही आहे डॅमेज आता वेगवेगळ्या कारणामुळे होतात, बुरशी आहे, आळी आहे, कीड आहे, ह्या विविध कारणामुळं आपला पीक कुठं ना कुठं डॅमेज होत असतं. सेव्हन रेज काय करतं की डॅमेज होऊ नये म्हणून काम करतं आणि डॅमेज झालेलं पण कंट्रोल करायचं काम करतात. हिने सांगितले की बाबा मागचा प्लॉट मागं होता ह्या प्लॉटच्या तुलनेमध्ये, तर तो प्लॉट पण प्लसमध्ये यायचं काम इथं झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो असं आहे. तर दादा तुम्ही सांगा की बाबा कशी वाटते बोरगाव टेक्नॉलॉजी, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं काय नाही किंवा हा हा
नाही नाही, भारी आहे. आणि बेसल डोस टाकताना आम्ही खत टाकत होतो भरणीच्या वेळी आणि हे अर्धं टाकून झालेलं होतं त्यावेळी दिवकुमार आलं आणि नंतर त्यांनी एक तुम्हाला एक टेस्ट म्हणून सांगतो हे, नंतर ते पाठीमागच्या खतात मग त्यांनी एक फार्मराईज दिलं.
हा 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 हा
फार्मराईज ते खता बेसल डोसमध्ये मिक्स केल्यामुळे भरपूर फरक झाला त्या आठ दिवसात.
हा भरपूर फरक पडला तो फ-
हां हां, ते फार्मराईज पण चांगलं आहे त्याचं ॲक्च्युली.
हा असं शेतकरी मित्रांनो दादा जसं सांगितलंय की बाबा अं, ह्या प्लॉटला वापरलं नाही आणि तो प्लॉट ऑलरेडी मागं होता आणि त्यामध्ये एक फार्मराईज नावाचं औषध वापरलं. ॲक्च्युली सॉईल बायोलॉजी डेव्हलपमेंट होणं ह्याकडे कोण लक्ष देत नाहीये आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही कन्व्हिन्स करत असतो, पण त्या गोष्टीवर शेतकरी फोकस देत नाहीत किंवा लक्ष देत नाहीत. जेवढी सॉईल बायोलॉजी चांगली असेल तेवढं तुमचे रूट झोन चांगले डेव्हलप होणार आहेत, अपटेक करायचं काम चांगलं होणार आहे, न्यूट्रिशन लीच आउट व्हायचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे तिथं. तर अशा प्रकारे अ, असे बरेच शेतकरी आमच्या महाराष्ट्रामध्ये कनेक्टेड आहेत. आम्हाला अ, समाधान हेच आहे की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योजक झाला पाहिजे. उद्योजक हे शब्द का वापरतोय आपण, की ह्याच्यासारखा चांगला उद्योगच नाही आहे. आज आपण दुपारचं एक दोन तास झोपू शकतोय, काय कुणाच्या प्लेटा धुवायच्या काम नाहीत, कुणाचं कुणाला सर्व्हिस द्यायचं काय काम नाही, काय नाही. आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या वातावरणात स्वतंत्रमध्ये काम करू शकतोय.
स्वतंत्र.
फक्त छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. दादांसारखे शेतकरी खूप चांगल्या प्रकारे अ, शेती करतात. अशा शेतकऱ्यांचा आम्हाला अभिमान आहे. तुम्हीही असं शेती करा आणि चांगले सगळे कृषी उद्योजक बनवूया. धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. त्या प्लॉटचं दाखव व्हिडिओ, बा खालनं वगैरे दाखवतात, घे सगळे.